मनोज गुप्ता हा भाजपचा कार्यकर्ता आहे, हा त्या ठिकाणी एक चाळ माफिया म्हणून आहे.
नायगावच्या उमेळा गावातील सर्वे नंबर 92 आणि 93 मध्ये परप्रांतीयांनी मोठ्या प्रमाणात अनधिकृत चाळींचं बांधकाम केल्याच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि भारतीय विद्यार्थी सेनेच्या वतीने प्रभाग समिती अ कार्यालयासमोर मंगळवारी Gotya Dya आंदोलन केलं आहे. आंदोलनात मनपाच्या अतिक्रमण विभागातील निष्क्रिय अभियंते आणि उपायुक्तांना गोट्या आणि पुष्पगुच्छ देऊन उपरोधिक सन्मान करण्यात आला. प्रशासनाने बनावट तोडकाम अहवाल दिल्याचा आरोप करत दोषींवर कारवाईची मागणी आंदोलकांनी केली आहे. कामचुकार अधिकाऱ्यांना गोट्या द्या या घोषणेनं आंदोलनात व्यंगात्मक रंग भरला आहे.
आज वसई विरार शहर महानगरपालिकेच्या प्रभाग समिती आय कार्यालयामध्ये बेमुदत ठिय्या आंदोलन आणि आपलं कर्तव्य पार न पाडणाऱ्या आणि केवळ वातानुकूलित कार्यालयांमध्ये गोट्या गोट्या खेळत बसलेल्या सर्व अधिकारी अभियंते यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे Gotya Dya आंदोलन ठेवण्यात आलेलं होतं. यामध्ये विषय महत्त्वाचा असा आहे की गेल्या एक वर्षापासनं म्हणजे जानेवारी 2024पासनं वसई विरार महानगरपालिकाच्या कार्यक्षेत्रातल्या गाव मौजे उमेळा प्रभाग सर्वे भूमापन क्रमांक 93, 92 आणि 93 येथे फार मोठ्या प्रमाणावरती अनधिकृत चाळींचं साम्राज्य पसरलेलं आहे. ह्या चाळी बांधण्याचं काम वसईतले हे उत्तर भारतीय आणि परप्रांतीय चाळ माफिया करत आहेत. त्याबद्दल पहिले मनसेने पण आंदोलन केलेलं होतं. त्यावेळीसुद्धा ह्या चाळी तोडण्याचं आश्वासन, लेखी आश्वासन तत्कालीन प्रभारी सहाय्यक आयुक्त गिल्सन गोन्साल्विस यांनी दिलेलं होतं. परंतु फक्त 7 दिवसाच्या आतमध्ये सर्व कागदपत्रे दाखल करा एवढी नोटीस देण्याच्या पलीकडे त्यांनी कोणतंही कार्य केलेलं नाही आहे, आपलं कर्तव्य बजावलं नाही, हेतू पुरस्सर डिस्चार्ज ऑफ ड्युटी केलेली नाही आहे. आणि त्याच्यानंतर हा प्रश्न, हे जे कागदपत्र आणि हा जो प्रश्न आहे हा फक्त फाईलमध्ये दाबण्यात आलेला होता. त्याच्यानंतर ऑक्टोबर 2024मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे विभाग प्रमुख राकेश कदम आणि आम्ही आंदोलन केलेलं होतं, एक धरणे आंदोलन. त्यावेळी तत्कालीन प्रभाग समिती आयचे प्रभारी सहाय्यक आयुक्त निलेश म्हात्रे यांनी हे एक खोटं पत्र आम्हाला दिलेलं होतं, ज्यामध्ये लिहिलेलं आहे की आम्ही उमेळा गावच्या भूमापन क्रमांक 93 वरच्या सगळ्या चाळी निष्कासित केलेल्या आहेत, सगळी बांधकामं निष्कासित केलेली आहेत आणि यापुढे त्या ठिकाणी कोणतीही बांधकाम होणार नाही याची दक्षता विभागातर्फे घेण्यात येईल हे लेखी दिलेलं आहे. आणि आज आमचा हा आरोप आहे की त्या ठिकाणी त्यांनी प्रत्यक्षात कोणतीही कारवाई केलेली नव्हती, त्या चाळींमधली एक वीटसुद्धा हलवण्यात आलेली नव्हती. फक्त आंदोलकांची दिशाभूल करण्यासाठी हे एक खोटं डॉक्युमेंट बनवण्यात आलेलं होतं. निलेश म्हात्रेंना माहिती होतं की हे डॉक्युमेंट खोटं आहे, त्यांनी ते खोटं बनवलेलं आहे, बाळगलेलं आहे आणि त्याचा वापर हा आंदोलकांच्या फसवणुकीसाठी केलेला आहे. त्यामुळे आम्ही आज उपायुक्तांकडे ही मागणी केली की यांच्यावरती टोटल परत त्यांच्या निलेश म्हात्रेंवरती क्रिमिनल प्रोसिडिंग्स दाखल झाल्या पाहिजेत. आणि अनेक मुंबई उच्च न्यायालयाचे निकाल आहेत, सर्वोच्च न्यायालयाचे निकाल आहेत, त्यांच्यावरती सुद्धा चर्चा केली. MRTPची कलमं त्यांना दाखवली. आमचा असा आरोप आहे की ज्या जे दंड आणि दर दिवशीचे 100 आणि 200 रुपये, बांधण्याचे 200 रुपये दंड आणि राहण्याचे 100 रुपये दंड, असे जे MRTP Act 1969 प्रमाणे जे सरकारने दिलेले आहेत त्याची वसुली करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी जवळजवळ महापालिकेचा 18 कोटी रुपयाचा महसूल बुडालेला आहे.
तिकडे आता किती चाली आणि हे कोण लोक जे बनवतात आहे?
हे ह्याच्यामध्ये मेन जे बनवणारी लोकं आहेत त्याच्यामध्ये प्रदीप लक्ष्मीधर सिंग, संजय राजदेव मिश्रा, सुभाष सहानी, यदुवंश दुबे, ऋषी कपूर शहाबली राजभर, रमेश धर्मराज सिंग, आनंद रामसू मिरन यादव, मनोज गुप्ता भाजपचा कार्यकर्ता आहे, हा त्या ठिकाणी एक चाळ माफिया म्हणून आहे, हा त्या ठिकाणी चाळ माफिया आहे. आणि आम्हाला एकच हे करायचं की सरकारमध्ये बसलेले सरकारी पक्ष जो आहे त्याचे कार्यकर्ते महाराष्ट्राभर काय सांगत फिरतायत आणि आज वसईमध्ये चाळ माफिया बनून फिरतायत, या सगळ्यांवरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत. केवळ नोटिसांनी आम्ही थांबणार नाही आहोत, पूर्णपणे गुन्हे दाखल झाले पाहिजेत, ह्यांना जेलमध्ये ठोकलं पाहिजे आणि ह्यांच्यावरती MPDA ॲक्टप्रमाणे झोपडपट्टी दादाची कलमं लावली पाहिजे, झोपडपट्टी गुंडाची कलमं लावली पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उपायुक्तांपासनं सहाय्यक आयुक्तांपर्यंत आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी कारवाई केलेली नाही आहे या सगळ्यांवरती मुंबई उच्च न्यायालयाचा जो निकाल आहे त्याप्रमाणे क्रिमिनल प्रोसिडिंग्स, डिसिप्लिनरी ॲक्शन सकट क्रिमिनल प्रोसिडिंग्स ह्या दाखल झाल्या पाहिजेत.